नमस्कार, मी तेजस, सह्याद्री न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शक हो, आपण सकाळपासून माढा विधानसभा मतदारसंघाची जी काय मतमोजणीचे निकाल आहेत, जी काय आकडेवारी आहे, ती आकडेवारी आपण पाहतोय. तर तर अभिजित पाटील यांनी अ, माढा तालुक्यातील जी काय अठ्याहत्तर गाव आहेत, ती अठ्याहत्तर गावं खरं तर बबनदादा शिंदे यांचा बालेकिल्ला मानले जातात. मात्र बबनदादा शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात खरं तर अभिजित पाटील यांनी मुसंडी मारल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. अ, अभिजित पाटील यांना पंधराव्या फेरी अखेर पाच हजार दोनशे नव्याण्णव इतकं मताधिक्य मिळालं आहे. पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावातून अभिजित पाटील यांना मताधिक्य मिळताना दिसत आहे. खर तर अतिशय मोठी बातमी आपल्या हाती लागते. अ, अभिजित पाटील यांना पाच हजार दोनशे नव्याण्णव इतकं मताधिक्य सध्या पंधराव्या फेरी अखेर या ठिकाणी मिळालेलं आहे. खर तर अ, एक बलाढ्य घराणं म्हणून माढा विधानसभा मतदारसंघात बबनदादा शिंदे यांना आपण अ, पाहतोय, मानलं जाते बलाढ्य घराणं. खर तर बबनदादा शिंदे आणि स्वतः त्यांचे भाऊ संजय मामा शिंदे हे दोघंही आमदार आहेत. गेली तीस वर्षे झालं अ, बबनदादा शिंदे हे अ, माढा माढ्यात सत्ता गाजवताना पाहायला मिळतात. मात्र नवखे असणारे अभिजित पाटील यांनी माढ्यात जोरदार मुसंडी मारल्याचे या ठिकाणी पाहायला मिळते. नक्कीच आपण या पुढील फेरीचे अपडेट लवकरच आपल्यापर्यंत पोहोचू. पण पंधराव्या फेरी अखेर पाच हजार दोनशे नव्याण्णव मताचं मताधिक्य हे अभिजित पाटील यांना मिळताना दिसतंय.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.